pachora शहरातील भडगाव रोडवरील निर्मल उद्यानालगत दुचाकी आणि स्कूल बस यात गंभीर अपघात होऊन यात आमडदे तालुका भडगाव येथे कर्तव्यावर असलेले ग्रामविकास अधिकारी जगन्नाथ भाऊराव सोनवणे वय 56, मूळ राहणार कळमडू, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम दुर्गानगर, पुनगाव रोड, pachora हे जागीच ठार झाले. ही घटना दुपारी 1 वाजच्या सुमारास घडली. घटनास्थळी तात्काळ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. यात उपनिरीक्षक दत्तात्रय नलावडे, किरण पाटील, नितीन सूर्यवंशी, दीपक सुरवाडे, संभाजी पाटील आणि ग्रामसेवक संजय भाऊराव पाटील, चंद्रकांत सोमवंशी यांच्या मदतीने घटनास्थळी आवश्यक ती मदत करत वाहतूक सुरळीत केली आणि शव ग्रामीण रुग्णालयात निळकंठ पाटील यांच्या शववाहिकेतून रवाना केलं. स्कूल बसच्या मागील चाकात आल्यानं सोनवणे हे जागीच गतप्राण झाले होते. दुर्दैवानं त्यांच्या घरी हा निरोप तात्काळ मिळाल्यानं त्यांच्या पत्नी आणि मुलगा देखील घटनास्थळी आल्यानं त्यांनी एकच हंबरडा फोडला. मयत ग्रामविकास अधिकारी जे.बी. सोनवणे हे जळगाव तालुक्यातील आमर्दे येथे ड्युटी करून परत आले होते. मयत सोनवणे यांच्या मागे पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. सोनवणे हे स्वभावानं अतिशय मनमिळाऊ असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी अनेकांनी बोलून दाखवल्या. त्यांनी यापूर्वी पिंपरखेड, भोजे, चिंचपुरे, कळमसरा, खडकदेवळा बुद्रुक, गाळण येथे देखील सेवा बजावली होती. त्यांच्या निधनानं तालुका आणि परिसरातील अनेक ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवकांनी तसंच नातेवाईक, दुर्गानगर भागातील रहिवाशांनी घरी आणि रुग्णालयात गर्दी केली होती. यावेळी काँग्रेसच्या आरोग्य सेलचे सचिन सोमवंशी, भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर जीवन पाटील यांनी मदत केली. अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. स्कूल बस ही शहरातील निर्मल इंटरनॅशनल स्कूलची असून बस चालक गोकुळ बापू पुजारी राहणार चक्रधर स्वामी मंदिराजवळ याच्यासह स्कूल बस पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय नलावडे हे करतायत. दरम्यान भडगाव रोडवरील रस्ता दुभाजक हे अत्यंत अरुंद आहेत. सोबतच येथे इलेक्ट्रिक पोल्स देखील असल्यानं तेथून वाहनं चालवणं वाहनधारकांना अत्यंत जिकरीचं होतं. त्यामुळे असे अनेक लहान मोठे अपघात होत असतात. आजचा अपघात देखील या डिव्हायडर्समुळे झाल्याची भावना यावेळी लोकातून चर्चिली जात होती. तर ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजीव निकुंभ यांनी अतिरिक्त कामाचा बोजा शासनानं आमच्यावर टाकल्यानं ग्रामसेवक ताणतणावात असतात आणि त्यातूनच आजचा हा अपघात झाला आहे असा आरोप केला. यावेळी pachora तालुका ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष अविनाश पाटील, नंदकुमार गोराडे, चंद्रकांत सोमवंशी, PR Patil, Chaudhari More आदी उपस्थित होते.
आज दिनांक 8/9/2018 दुपारी 1300 वाजेच्या दरम्यान pachora ते भडगाव रस्त्यावर निर्मल गार्डन जवळ या ठिकाणी निर्मल हायस्कूलची, निर्मल इंटरनॅशनल स्कूलची बस MH 19 AJ 5517 याने मोटरसायकल क्रमांक MH 19 AJ 5517 याचे चालक जगन्नाथ भाऊराव सोनवणे यांना मागून ठोस दिल्याने मागच्या चाकाखाली येऊन ते मयत झालेले आहेत. याबाबत सदर बसचे चालक यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
आज दुपारी 1 वाजता आमचे सहकारी JB Sonawane आमर्द्याहून BLOचं काम आटपून परत येत असताना महाराणा प्रताप चौकामध्ये त्यांना स्कूल बसने धडक दिली आणि त्या धडकेमध्ये त्यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या दुःखद झालेल्या निधनामध्ये त्यांच्या कुटुंबासमवेत आम्ही पूर्ण जळगाव जिल्हा ग्रामसेवक संघटना सहभागी आहोतच, परंतु अतिरिक्त ताणतणावामुळे आणि सुट्टीच्या दिवशी देखील ग्रामसेवकाला कामकाज करावं लागत असल्यामुळे असुरक्षेची भावना ही संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामसेवकांमध्ये निर्माण झालेली आहे. हा अतिरिक्त कामाचा बोजा आणि तणाव, इतर जे नियमित कामकाज आहे ते नियमित कामकाज आपल्या रेग्युलर ड्युटीच्या वेळेस करावं लागतं आणि अतिरिक्त बोजाचं काम हे सुट्टीच्या दिवशी करावं लागतं. म्हणून आज सुट्टीच्या दिवशी त्या शासनाच्या अतिरिक्त बोजाने आमच्या सहकार्याचा बळी घेतला अशी आमची भावना सर्व जिल्ह्यातील ग्रामसेवकांची झालेली आहे.
आमच्या येथील ग्रामविकास अधिकारी स्वर्गीय JB आबा यांचं आज दुःखद असं दुर्दैवी निधन झालं. अतिशय सुस्वभावी व्यक्तिमत्वाचा असा माणूस, आपल्या ग्रामसेवक पदाच्या संपूर्ण आजपर्यंतच्या नोकरीमध्ये एकदम कामकाजाचा सुसूत्रता, ड्युटीवर रेग्युलर जाणे, नियमित मिटिंगांना हजर राहणे व संपूर्ण गावगाड्याचं काम अतिशय चोख बजावणारा असा माणूस. आणि आज सुटीच्या दिवशीसुद्धा आज ते आपल्या कर्तव्यावर जात असताना
येत असताना
परत कर्तव्यावर परत येत असताना दुर्दैवी आघात त्यांच्यावर झाला. त्यांच्या या आत्म्यास ईश्वरचरणी शांती लाभो अशी मी pachora तालुका ग्रामसेवक संघटनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आदरणीय स्वर्गीय JB आबा हे नुकतेच कृषी विस्तार अधिकारी म्हणून त्यांची निवड झालेली होती. येणाऱ्या काही दिवसातच त्यांना विस्तार अधिकारी पदाची ऑर्डरसुद्धा निघणार होती. सध्या कार्यरत ते मौजे आमर्दा, तालुका भडगाव येथे कार्यरत होते.